नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर आहे. तर मी आता जात्यावरल्या ओव्या म्हणत आहे. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आव पंढरीला जाते, मला चलाय आलई की, आलई की व. संग साधूची पाल एकी, संग साधूची पाल एकी, पाल एकी व. मला चलाय आलय की नाव ज्ञानोबा तुकाराम तुकोबाची व. संग साधूची पाल एकी, संग साधूची पाल एकी, पाल एकी व. आग मैत्रीण मै बी केली नामदेवाच्या पुरी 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 व. हाय की कीर्तन माझ्या घरी, नाय की कीर्तन माझ्या घरी, माझ्या घरी व. नामदेवाच्या पुरी पुरी चित देऊनी आई खा, आई खाव. हाय की कीर्तन माझ्या घरी, नाय व कीर्तन माझ्या घरी, माझ्या घरी व. अवघडणी मी केली नामदेवाच्या बाई खा, बाई खाव. चित्त देऊनी आई खा, चित्त देऊनी आई खा, आई खाव. नामदेवाच्या बाई खा, नाव कीर्तन माझ्या घरी, माझ्या घरी व. चित्त देऊनी आई खा, चित्त देऊनी आई खा, आई खाव. आव जीवाला जड भारीन, मला कशाला वैदवानी, वैदवानी व. पाये दोन्ही पाजा पाणी, पाये दोन्ही पाजा पाणी, पाजा पाणी व.
मला कशाला वैधवानी देवा माझ्या विठ्ठलाच विठ्ठलाच व. पाये दोन्ही पाजा पाणी, पाये दोन्ही पाजा पाणी, पाजा पाणी व. माझ्या जीवाला जड भारी टोशाला येऊन बस बसव. माझी खुशाली बाई पुस, माझी खुशाली बाई पुस, बाई पुसव. पंढरीच्या ग मंदिरात दार माळेच ढकलील ढकलील व. मग उरद उखलील, मग उरद उखलील उखलील व. दार माळीच ढकलल देवा विठ्ठला बाई पाशी बाई पाशी व. मग हुरद उखलील, मग हुरद उखलील उखलील व. धन्यवाद.